नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग दोन, इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मजेदार असा व्हिडिओ, शब्द जुळवा आणि अर्थपूर्ण वाक्य बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, हे शब्द आहेत फणस, धर आणि मगन. या तिन्ही शब्दापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. याला पाच सेकंद वेळ आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य ओळखायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे मगन फणस धर. पुढचे शब्द बघूया. दगड, उचल आणि भरत. तीन शब्द आहेत. तीन शब्दापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे भरत दगड उचल. पुढचे शब्द पाहूया. कर, अमर आणि मदत. तीन अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे पाच सेकंदामध्ये. बरोबर उत्तर आहे अमर मदत कर. पुढचे शब्द बघूया. बग, अभय आणि मगर. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला अगदी अचूक उत्तर ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे अभय, मगर, बग. पुढचे शब्द बघूया. हरण, अभय आणि बग. तीन शब्द आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला अगदी अचूक उत्तर ओळखायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे अभय, हरण, बग. पुढचे शब्द बघूया. चल, अभय आणि झटपट. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला अचूक उत्तर ओळखायचं आहे आणि अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे अभय झटपट चल. पुढचे शब्द पाहूया. दगड, करण आणि उचल. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी मजेशीर आणि आनंददायी हा व्हिडिओ.
बरोबर उत्तर आहे करण दगड उचल. पुढचे शब्द बघूया. बदक, पकड आणि अभय. तीन शब्द आहेत. या तिन्ही शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण शब्द वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. अगदी अचूक उत्तर आहे अभय, बदक, पकड. पुढचे शब्द बघूया. बघ, हरण आणि शरद. तीन शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुमची वेळ चालू झालेली आहे. बरोबर उत्तर आहे शरद, हरण, बघ. पुढचे शब्द पाहूया. फणस, गणपत आणि उचल. तीन शब्द आहेत. शब्दाची अदलाबदल करून तुम्हाला वाक्य अर्थपूर्ण तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, गणपत, फणस, उचल बरोबर उत्तर आहे. पुढचे शब्द पाहूया. खडक, मदन आणि बघ. तिन्ही शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, मदन, खडक, बघ बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. हसन, चल आणि भरभर. हसन, चल, भरभर. कसा होईल बघा अर्थपूर्ण वाक्य. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे हसन, भरभर, चल. पुढचा शब्द बघूया. सई, कर आणि सरबत. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे, ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे सई, सरबत, कर. पुढचा शब्द बघूया. आई, बघ आणि घर. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी विचारपूर्वक तुम्हाला पाच सेकंदामध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. बघा, बरोबर उत्तर आहे आई, घर, बघ. पुढचे शब्द बघूया. चहा, कर आणि रमण. चहा, कर, रमण तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे.
अगदी बरोबर उत्तर आहे रमन चहा कर. पुढचे शब्द पाहूया. आण, मदन आणि कप. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी भरपूर सराव करा आणि ओळखायचं शिका. मदन कप आण. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. वजन, भरत आणि कर. वजन भरत कर. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला शोधायचं आहे, ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. बघा, बरोबर उत्तर आहे भरत वजन कर. पुढचा शब्द पाहूया. परकर, आण आणि कमल. तीन शब्द आहेत. तुम्हाला अर्थपूर्ण शब्द वाक्य ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला पटापट उत्तरं द्यायची आहेत. अगदी बरोबर उत्तर आहे कमल परकर आण. पुढचे शब्द बघूया. मदत, कर आणि बबन. तीन शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदात पटापट तुम्हाला उत्तरं द्यायची आहे. बरोबर उत्तर आहे बबन मदत कर. पुढचे शब्द पाहूया. मगन, कर आणि सरबत. मगन, कर, सरबत. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे, ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये पटापट उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. अगदी बरोबर उत्तर आहे मगन सरबत कर.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.